नमस्कार मित्रांनो, सरसकट कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन व इतर सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू आक्रमक. बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सुरू. आज दुसरा दिवस आहे. आज भारतीय किसान सभेचे राकेश टिकैत आज भेट देणार. तर मग मित्रांनो, या ठिकाणी ते भेट देऊन बच्चू भाऊ यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊ शकतात. सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. तर बघूयात लाईव्ह बच्चू भाऊ काय म्हणतायत ते.
आमच्या शेतकऱ्याची शक्ती निश्चितच या आंदोलनाला यश देईल. जे काही मागण्या केल्या त्या सगळ्या कष्टकऱ्यांच्या अतिशय शेवटच्या घटकासाठी आम्ही हे उपोषण सुरू केलेलं आहे आणि सरकारकडून अपेक्षा आहे का सरकार यावर तातडीनं लक्ष घालून ज्या मागण्या आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अवाजवी मागणी केलेली नाही. ज्या शेतकऱ्यांच्या मजुरांच्या हिताच्या आहे ते दुर्लक्षित राहिलेले घटक आहे आणि सरकारनं लक्ष द्यावं, नाही दिलं तर मरेपर्यंत आमचं अन्नत्याग आंदोलन चालू राहील. आम्ही कुठलंही मागं घेणार नाही. पेरणी ते कापणीपर्यंत मनरेगामधून खर्च केला पाहिजे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे काही जे गावात काम करतात त्यांच्या मागण्या आहे, घरकुलाचा विषय आहे, मेंढपाळ आणि मच्छी पालन जे लोक शेतकरी आहे, मच्छीमार शेतकरी आहे त्यांना आता कृषीची दर्जा आपण दिली आणि दूध उत् दूध उत्पादक शेतकरी आहे, जोडधंदा म्हणून आम्ही त्यांना स्वीकारला खरी, पण त्यांना जे भाव भेटतो ते फार कमी भेटतंय आणि दुधातली भेसळ मात्र म्हणजे आज जर आपण आकडा जर पाहिला तर देशामध्ये चौदा कोटी लिटर दूध निर्माण होते आणि चौसष्ट कोटी दूध विक्रीला जातं.
एकदा मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी आवाज द्या. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
म्हणजे येणारा काळ हा कॅन्सरचा काळ राहील अशी एकंदरीत चित्र आहे.
या अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात आदरणीय भाऊंनी या तिरंग्याचं पूजन करून सुरुवात केलेली आहे.
ह्या भेसळयुक्त दुधावरही बंदी घालणं गरजेचं आहे, त्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही लढतोय.
जो इथून आम्ही पाहतो इथल्या प्रत्येक गोष्टीचं, इथल्या प्रत्येक वेदनेचं, जेथपर्यंत बॉम्ब करत नाही, उसका हत्यार बन के अगर आगे नहीं जाता, वो प्रहार का कार्यकर्ता तब तक हो नहीं सकता जब तक तो लढता नहीं. या व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची व्यवस्था तुम्हाला करावं लागेल मित्रांनो. आम्ही गेल्या गेल्या पडल्यापासून सातत्यानं आंदोलन करतोय. मी आमदार असताना आंदोलन केलंय. नागरवाडीला पहिल्यांदा निवडून आलो, अकरा दिवस आंदोलन केलं. काही कर्नाटके लोक आहे पक्षामध्ये, भाजपामध्ये, त्यांचं बच्चू कडू आंदोलन करतोय म्हणजे तो संपला म्हणून आंदोलन करतोय. जेव्हा आमदाराची पहिली वेळ होती तेव्हा बच्चू कडू अकरा दिवस आंदोलन करत होता, काय संपला होता? आम्ही काय थांबलो होतोय? अरे तुम्ही तुमच्या पक्षाचं एवढं पडलं का तुम्ही सालेव तुमच्या मायवर जरी बलात्कार केला ना तरी पक्षाचा झेंडा घेऊन त्या नेत्याचा जय जयकार करणारी अवलाद आहे का इकडे?
तुम्हाला पक्ष एवढा प्रिय झाला, एका आमदारकीसाठी, एका खासदारकीसाठी, एका मंत्रिपदासाठी तुमच्या बहिणीवर बलात्कार झाला तरी त्या नेत्याचं गावगाव करणारी अवलाद गाव खेड्यात आम्ही पाहायला भेटते. धर्म जातीचं पांघरून टाकून तुमच्या डोक्यातला मेंदू खराब केलेला आहे आणि म्हणून आमच्या शेतीमालाला भाव भेटत नाही, माझ्या दिव्यांगाचा पगार वाढत नाही, माझ्या मजुराची मजुरी वाढत नाही. ही कारण फक्त एकच आहे, तुमच्या जा तुमच्या डोक्यातली जात आणि धर्म एवढा मजबूत केला का तो बच्चू कडूच्या मेल्यावरही जिवंत राहीन का नाही राहीन माहित नाही, समजत नाही. म्हणून हे आंदोलन अन्नदान करणाऱ्या, अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्याचं अतिशय महत्वाच्या वेळेस, ज्या वेळेस जमिनीमध्ये आम्ही एक दाणा टाकतो आणि त्याच्या शंभर दाणे येण्याची ताकद ठेवतो पण भाव आमच्या हाती नसतं, अशा वेळेस हे आंदोलन सुरू करतो आहे. कारण हे पेरणीचा टाइम आहे. ह्या पेरणीच्या वेळेस हे मुद्दा म्हणून आम्ही आंदोलन सुरू करतो आहे आणि ते तुकडोजी महाराज महाराजांच्या गावात करतो आहे. त्याचं कारणच एक आहे का ज्यावेळेस आम्ही दाना बीज पेरतोय त्यावेळेस आमची भावाचं आंदोलन आम्ही सुरू करतो आहे का आम्ही कष्ट करून एका दाण्याचे शंभर दाणे करू.